आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जेल रोड परिसरातील आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड येथे दारूच्या नशेमध्ये बापाने स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारण्याची धक्कादायक घटना घडली आहे. बावीस जानेवारी रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल गुंजाळ व त्याचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये काही ना काही कारणातून दररोज भांडणे होत होती. एकवीस जानेवारी रोजी रात्रीच्या वेळीस विठ्ठल गुंजाळ व त्याचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये दारूचा नशेत भांडणे झाली. भांडणे विकापूला जाऊन दोघांमध्ये हाणामारी झाली. विठ्ठल गुंजाळ यांनी काहीतरी वजनदार वस्तू अनिलच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली. अनिल हा जागेवर बेशुद्ध झाल्याने शेजारील नागरिकांनी त्याला प्रथम नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर त्याची प्रकृती बिघडल्याने ते जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील औषध उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच उप सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हेशोध पथकाचे संजीव फुलपगारे यांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेली घेतली. या प्रकरणी बावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता बापाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठल गुंजाळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील चौकशी उपनगर पोलीस ठाणे करीत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी डायल एकशे बाराला कॉल झाला होता. या ठिकाणी एका नशेडी बापाने मुलाला मारलेलं आहे. तर त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती साडेदहाच्या सुमारास. तर त्या ठिकाणी आमचे डायल एकशे बाराची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने आम्हालाही कळवलं. आम्ही स्पॉटला गेलो, त्याला हॉस्पिटलाइज करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशेडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काल. सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होता. तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मयत घोषित केलेलं आहे. तर आमच्याकडे बी एन एस एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जो मारेकरी आहे नशेडी बाप, त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्यांचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ. तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करीत आहोत.
सर, हा वाद कशामुळे त्यांच्या दोघांमध्ये, काही कारण?
नाही, कारण काही निश्चित समोर आलेलं नाही आहे, पण त्यांच्या घरातच झालेला प्रकार आहे आणि नशेडी किंवा गर्दुले असल्याने त्याच्यातून तो प्रकार घडलेला दिसतो आहे.
akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.